नमस्कार, आज आपण मस्त ओली भेळ करणार आहोत, अगदी गाड्यावर मिळते तशीच त्याच पद्धतीने करणार आहोत. त्याचप्रकारे यामध्ये आपण तेलाचा थेंबही जराही न वापरता ही ओली भेळ करणार आहोत. अतिशय चटपटीत आणि सर्वांनाच आवडणार. लहान मुले तर आवडीने खातील, कारण लहान मुलांना भाजीपोळीऐवजी असं चटपटीत खायला नक्कीच आवडतं. तर पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर दुपारच्या टाईमला भूक लागते, तर मग ही ओली भेळ नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला कट करून घ्यायचे. तर या पद्धतीने कट करून घ्यायचे किंवा लांब स्लायसेसमध्ये केले तरीही चालेल किंवा चॉपरच्या साहाय्याने तुम्ही कट करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. तर ही भेळ जी आहेत ना एकदम वेळेवर खायच्या कामाची आहे. तर मी इथे कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेणार आहेत. त्याच पद्धतीने यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत, ज्यामुळे भेल छान लागणार, ओली भेळ खूप छान लागणार. तर इथे टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, बघू शकता लालगर मस्त असा टोमॅटो आहे, तो सुद्धा चॉप करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो जो आहे कट करून घ्यायचा, छोटे मोठे स्लायसेस तुम्हाला ज्या पद्धतीने करायचे असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्ही जेव्हा बाहेर जाता तेव्हा सर्वांनाच जास्त आवडीचा पदार्थ म्हणजे ओली भेळ असतो. तर मग ही भेळ बाहेर न जाता आपण घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे मी साधारण 2 कांदे, 1 टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आता. तर इथे साधारण 1 बाउल मी मुरमुरे घेतलेले आहेत, त्याच पद्धतीने फुटाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि थोडे शेंगदाणे. त्याचप्रकारे इथे चिवडा म्हणजे शेवचा चिवडा टाकलेला आहे आणि इथे मी समोस्याचा वापर करणार आहे. म्हणजे आपण बहुतांश वेळा पाहतो की गाड्यावर जी भेळ मिळते त्यामध्ये समोसा टाकला जातो, ज्यामुळे भेळची टेस्ट जी आहे ना अप्रतिम अफलातून अशी येते. यामध्ये गरजेनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडं तिखट टाकायचं आहे, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे 2 कांदे चॉप करून घेतलेले होते ते टाकलेले. त्याच पद्धतीने टोमॅटो टाकून घेतला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण काही मस्त चटपटीत भेळ लागण्यासाठी इमलीची चटणी टाकणार आहोत. तर इमलीची चटणीची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे. त्याच पद्धतीने यामध्ये मस्त चव येण्यासाठी दही टाकलेलं आहे आणि याची चव वाढवावी म्हणून यामध्ये चाट मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे ही भेल जी आहेत ना अतिशय भन्नाट अशी लागते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही जी भेळ आहे ना ती ही वेळेवर खायची आहे, कारण टोमॅटोमुळे भेल नरम पडते, त्यामुळे ही झटपट होणारी भेळ आहेत आणि वेळेवरच खायची आहेत आपल्याला.
तर एका ताटामध्ये आपण सर्व करून घेऊयात. तर यामध्ये आपण अजून काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत ज्यामुळे भेल अतिशय भन्नाट अशी लागणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता इथे पूर्ण सर्व करून घेतलेली आहे भेळ. तर लहान मुले असो मोठे असो सर्वांच्याच आवडतीचा मेनू streetfood म्हणा की भेळ असतो. तर यामध्ये बघू शकता दही स्प्रेड केलेलं आहे, इमलीची चटणीसुद्धा स्प्रेड केलेली आहे आणि मस्त शेव टाकून घेतलेली आहे जाड. आणि यामध्ये आपल्याला बारीक शेवसुद्धा टाकून घ्यायचे आहेत, ज्यामुळे भेळ जी आहे ना दिसायला अप्रतिम दिसणार. बघू शकता किती मस्त भेळ दिसत आहे. आणि यामध्ये गरज वाटल्यास तुम्ही मोड आलेली मटकीसुद्धा टाकू शकता. या अगोदर मी मटकीची भेळ कशी बनवायची हा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाणार, तर एकदा तीसुद्धा भेळ बघाल, एकदम अप्रतिम अशी बनवून दाखवलेली होती. आणि मस्तपैकी झणझणीत असे मिरची जर आवडत असेल तर नक्कीच घ्या, भेळसोबत अप्रतिम लागतात. तर बघू शकता अशी ओली भेळ करून दाखवलेली आहेत नुकतीच कमीत कमी वेळामध्ये आणि तेलाचा थेंबही न वापरता आपण ही भेळ केलेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.